बातमी सांगलीमधून. पोलिसाच्या घरातच बनावट नोटांची छपाई, एक कोटीच्या बनावट नोटा हस्तगत. मिरज पोलिसांची कोल्हापुरात कारवाई. कोल्हापूर येथे सुरू असलेला बनावट नोटांचा छापखाना मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलिसांनी उघडकीस आणला. या प्रकरणी पाच जणांना अटक करण्यात आली असून सुमारे एक कोटीच्या बनावट नोटा हस्तगत करण्यात आल्या आहेत. या प्रकरणी महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. अटक केलेल्यांपैकी पाच पैकी चौघांना दोन दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे. अन्य तिघांच्या पोलीस कोठडीची मागणी करण्यात आल्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सांगितले. महात्मा गांधी चौक पोलिसांनी केलेल्या या कारवाईचे त्यांनी कौतुक केले. पोलीस दलातून पारितोषिकासाठी शिफारस करणार असल्याचे त्यांनी सांगितले. पत्रकार परिषदेत याबाबत माहिती देण्यात आली की महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस निरीक्षक माननीय संदीप शिंदे यांच्या पथकाने ही कारवाई केल्याचेही त्यांनी म्हटले आहे.